पोचलो बाबा एकदाचा, देवा आलो. तर फायनली ते साखळदंडाची इथे पोचलोय.
हो बा.
आईच्या गावात अरे काय व्ह्यू आहे रे खतरनाक.
भाई मध्ये एकदा हिरवं मध्ये ऑरेंज.
वा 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 वाव, हा केवढा मोठा धबधबा आहे. आणि असं नाही की छोटा आहे, तिथं मला वाटतंय 15 जण आरामात उभी राहतील, 15-20 जण. आणि याच्याच बरोबर वरती ना ते झाड दिसतंय. अरे बाप रे बाप, काय म्हणजे शब्दांमध्ये मला व्यक्त नाही होता येते. आणि चला आता इथून आपल्याला जायचं वरती. थंड थंड वाटतंय. चला जर अशा ठिकाणी जात असाल ना तर जपून जा, कारण की स्लिपरी असतात. आणि स्लिपरी म्हणजे खूप जास्त शेवाळी असते त्या ठिकाणी. तर आता जेवढं जमेल तेवढं जाऊया. खूप मजा करत चाललोय. अरे इथे पण धबधबा आहे, छोटासा का होईना पण भारी आहे. थाटो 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 पडते. अच्छा या धबधब्यामधूनच जायचंय. कुठे यायचंय? इकडे. चल लवकर. काय बोलतोय?
खालती गेले.
काय खाली गेलं?
दगड दगड.
अच्छा दगड खाली गेली. दगडांवर पाय ठेवताना जरा जपून, कारण की दगड आहेत फिसलून हलताय, म्हणजे पाऊल ठेवतो आपण तर हलतायत ते. काय आलं कुठे?
कॅटरपिलर.
ओ भाई हे बघा काय दिसलंय आमच्या गावात. पहिल्यांदा बघतो ही घोणीचा प्रकार. केवढी माहिती आहे का? आमचा पाय बघा केवढा आहे, ती बघा केवढी.
चल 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 ना आता.
आता जो काय प्रकार दाखवला मी तुम्हाला घोणीचा प्रकार होता, घोणीचा, आणि 1 फुटाची होती ती पूर्ण. मला कॅमेऱ्यात मला माहिती नाही कशी दिसत असेल, पण 1 फूट बरोबर होती. दमलास?
हो भाई, दम भरपूर लागलाय. थोडा खालतून वर चढायचं, त्यात मध्ये पावते मध्ये जातोय आणि ह्याच्यामध्ये अजून गरम होतंय.
हा, म्हणून बोललो भीज, धबधब्यात भीज.
डबल कॉटन.
आता बघा हा असा असा you type आलाय आणि इथून आपल्याला असं फिरत फिरत तिकडे झाडं दिसतात ना, ती तिथे शिड्या पण आहेत. हे बघा तिथून तिथून तसं तिथे शिड्या आहेत, तसाच वरती जायचं सरळ. तर फटाफट जाऊया केवढीशी. आणि इथून असं आलोय आम्ही. तो बघा मित्र, मला वाटतं ही व्हिडिओ पार्टमध्ये बनेल, तर पूर्ण बघा दुसरा पार्ट पण. काय ते बघा रेलिंग दिसतात का? त्या बघा, त्या रेलिंगने आपल्याला वरती जायचं
तेच वाटतं मला पण आता.
असं असं वरती. काही काही ठिकाणी असा दगडा रोड आहे, हे धबधबे असे, तो सरळ खाली हा रोड आलाय. फायनली आता पोहोचू आपण, तर थोडं फटाफट जाऊ. मला वाटतंय गाडी कुठच्या कुठे आणि आम्ही कुठच्या कुठं आलो, डोंगर पार करत करत करत. ते बघा किती उंच आहे.
असं वाटतंय एक डोंगर पार केला मुंबईला
मित्र एवढा चाललोय, अजून एक डोंगर पार केला की मुंबई येईल. काय एवढा थकलाय तो आता. वरती जाऊन थोडा पोटात बिस्किट आणले ते खाऊ. आणि कचरा कचरा आम्ही आमच्या सोबतच नेणार आहे. कळसुबाई परवडलं. हा कुणाल, कळसुबाई 2 तासात चाललो आपण. व्ह्यू बाकी मस्त दिसतोय. हा बघा, हा डोंगर, तो डोंगर, तो डोंगर, तो डोंगर, किती डोंगर. काय बोलतोय शिवा,
अरे दम लागलाय भरपूर.
किती डोंगर पार केले असते आपण?
तरी 3-4. तुला काय वाटतं?
कळसुबाई परवडलं असं वाटतं मला. चला तर मला वाटतं ही लास्ट रेलिंग असेल, तिच्यानंतर आपण मंदिरात जाऊ डायरेक्ट.
चले मांडी, थांबू नको आता, पाऊस होतोय.
आता डायरेक्ट भेटू मंदिरात. जर काय इम्पॉर्टंट दिसलं तर मी नक्की दाखवेन. आता पाऊस आलाय
हे थोडं काठी घे, काठी घेते, मोठी होत नाही.
त्यामुळे आता मोबाईल ठेवायला लागेल.
चला आपण रपारप जाऊ, रपारप जाऊ. आणि या इथे कातळात कोरलेल्या पायऱ्यात, तर जरा जुनी वाट, फक्त एकच की रेलिंग लावल्यात सेफ्टीसाठी. बघा थोडा इथे रेलिंग तुटली आहे. हा जो काय कातळ आहे तर ह्याला कोरून बनवण्यात आलेल्या पायऱ्या आहेत, त्यामुळे जरा मला वाटतं लवकर पोचू आपण. होईल रे होईल, झालं आता 1% बाकी. इथून रेलिंगला पकडून पकडून चालायचं आहे. म्हणजे मला वाटतं बिना सेफ्टीचं तर खूप इकडच्या गावकऱ्यांना मानलं पाहिजे की म्हणजे महाशिवरात्रीचा सण जो करतात ते मानला पाहिजे खरंच. इतक्या उंचावर येऊन धुकंच धुकं, पूर्ण धुक्यांच्या दोन्हीमध्ये आलो. हा जो मध्ये काय गॅप दिसतोय ना तेवढाच, बाकी इकडे धुकं इकडे धुकं, मध्ये गॅप का दिसतोय? इकडे साखळदंडाची इथे पोचलोय. तर साखळीला असं पकडून उन्हाळ्यात ठीक आहे, आपण तर ह्या बारवरच हात ठेवून चढणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटीला मी जे जे पण व्हिडिओ टाकेन ते बहुतेक इथले जेवढे पण रिस्की पॉईंट आहेत उतरताना चढताना ते दाखवून टाकेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कसं कातळात कोरलेत बघा. आणि हे लाल खेकडे आहेत ना, इकडे भरपूर बघायला भेटतात, भरपूर म्हणजे भरपूर. हा बघा, माती पण लाल आहे.
आणि धुकं तर इतकं आहेत की बापरे बाप. तर आता वाजले 1:30 आणि इतका टाइमपास करत करत चाललोय. आम्हाला वाटलं 2 तासात होईल, पण पकडा अर्धा अर्धा तास आम्ही टाइमपास केला असेल असं व्हिडिओ काढत काढत. बाकीचं काय बरोबर मला वाटतं 2 ते 2.5 तासाची ट्रेक आहे ही आणि कंटिन्यू चाललात तर भारीत भारी 2 तास. रात्री चांगली झोप लागेल. कळतो म्हणता, रात्री झोपलं चांगली लागणार आज. एवढं थकलं. ऊन आलं, ऊन आलं. मला हसायला येतंय. एवढं बरं का आणलं जर उतरवायचं होतं तर, असं माझ्या मित्राचं म्हणणं आहे. टंग डरे डंग टंग टंग डंग डरे डंग डंग डंग. रिस्की रिस्की. हे बघा, हिम्मत नका हरू गड्यानो. मी पण पहिल्यांदा आलो, आता मी आणलंच नसतं तुम्हाला. फायनली पोचलोय. 1:30 वाजला परफेक्ट. टाइमपास करत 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 पोचलो बाबा. आणि जर का टाइमपास नाही केला, नॉनस्टॉप तुम्ही येताय तर भारी भारी 1.5 तासात याल तुम्ही, त्याच्यावर नाही. हे बघा, असा काहीसा एंट्रन्स आहे. आपण जाऊया. ओ वाव, स्वतः स्वर्गात आलोय. नागेश्वरी का माझा आवाज येईल का नाही माहिती नाही, पण नागेश्वरी यामुळे नाव पडलंय कारण की या डोंगराचा जो आकार आहे तो नागाच्या फणासारखा आहे, तर म्हणून बहुतेक या ठिकाणाला नागेश्वरी बोलतात. तर इथे बघा थोडं कोरल्यासारखं दिसतंय, कोरल्यासारखं म्हणजे फोडलेला दगड आणि नावं बिवं लिहिली होती, जे की प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला दिसतंच. आता तरी खूप कमी झालेत, पण याआधी जे पण लोक जायचे ते तर मला वाटतं चुना आणि घेऊनच जायचे नावं लिहिण्यासाठी. आणि हे असं काहीसं पोचलो बाबा एकदाचा, देवा आलो. ॲक्च्युली मला वाटतं आता ही चप्पल खाली गेली असती, चप्पल डायरेक्ट दरीत. तर आपण मला वाटतं चप्पला इथेच काढूया. हे काय चप्पला आपण बाहेरच काढूया. हो इकडे चपला बाहेरच काढल्यात आणि फायनली आलोय नागेश्वरी. हे बघा, वा वा वा, अप्रतिम सुंदर, थंड एवढं वाटतंय. वा वा वा, अप्रतिम. तर मित्रांनो इथे लिहिलंय बघा काय, भाविकांनी देणगी आणि पावती स्वरूपात आलेल्या निधीतून या मंदिराच्या मेंटेनन्स आणि जी काही जागा इकडे यायला त्यांचं सुलभ म्हणजे नव्याने निर्माण करतात. तर इथं आलात तर नक्की देणगी द्या, ऑनलाईन स्वरूपात इथं आहे. हे बघा, तुम्ही जी काय मदत कराल तर ती इकडे सुशोभित करण्यासाठी आणि वाट बोलतात ना सरळ करण्यासाठी, म्हणजे जे काही रिस्की पॉईंट आहेत ते थोडे, जे काही रिस्की पॉईंट आहेत ते जास्त सेव्ह करण्यासाठी पैसे वापरले जातात. तर नक्की मी जो काय बारकोड दाखवला आहे त्यावर तुम्ही ऑनलाईन देणगी देऊ शकता. तुम्हाला तर मी देवाचं दर्शन घडवतो. हे बघा, आता इथे थोडा वेळ विश्रांती घेऊ. हे बघा, जुना नंदी असं मला वाटतंय, हे जुन्या नंदीचं आहे. तिकडे बघा, एवढ्या वरती असून पण नंदीचं मुख तोडलेलं आहे. तर मला आता चीड येते त्या गोष्टींची त्याबद्दल बोलताना. आणि बघू शकता इथे आपला देवाचं दर्शन होतं आहे. आणि एक गोष्ट सांगायची झाली तर तुम्हाला दिसत असेल एक पाण्याची धार पाण्याची धार टपकते इथून. तर ही धार फक्त पावसाळ्यात नसते, उन्हाळ्यात पण असते. 12 महिने हिच्यावर पाणी पडतच असतं. दिसत असेल. जर इमर्जन्सी काय लागली तर हे इथे नंबर दिलेत डॉक्टरांचा. हर हर. तर मित्रांनो, इथूनच जायचं खाली आपल्याला. तुम्हाला व्ह्यू दाखवतो जरा, धुकं गायब झालेत म्हणून. हे बघा.